हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको 10 दिवसासाठी जम्मू काश्मीर फिरण्यासाठी आलो आहोत. तर आता मी हे दुसरं garden पाहत आहे. ह्या garden चं नाव आहे मुगल गार्डन निशात. हे खूप जुनं garden आहे. तर मी आत एंट्री मारत आहे, माझ्यासोबत माझी बायको आहे. तर हा जिना चढून वरती जायचा आहे. वरती किती मोठा आहे हे तुम्हाला दाखवतो. चला आपण पाहू वरी garden कसं आहे ते पाहू. पाहू शकता समोरचं जे आहे ते डेल लेक. मंडळी पाहू शकता, हे आता पाणी बंद झालंय, त्यामुळे हे जरा ओपन दिसतं. तर आतून कारंजे पाण्याचे फवारे येतात. आत जाण्यास परवानगी नाही आहे.
किती पाणी पडतं ते असं होतं.
हा, फार वरच्या टोकापर्यंत मंडळी.
तो आहे तो. हा पासून हा ते फिल्म मध्ये दाखवतात ते.
1 2, हा 1 2 3 4, 4 ते 5 असा स्टेप आहेत कारंजाच्या.
हा हा
बघा तुम्ही पाहू शकता दगडांमध्ये वरती पाईप आलेला आहे,
फवारे. आणि हे खूप खूप फिल्म मध्ये आहे इथे शूट खूप फिल्म मध्ये आहे.
शूट झालेला आहे.
हा.
त्यामुळे आतमध्ये तुम्हाला कोणत्या झाडाला स्पर्श करू देत नाहीत. मंडळी, आजचा व्लॉग म्हणजे आमचा आजचा व्लॉग कितवा आहे, दुसरा, तिसरा, चौथा असेल, पण garden चा आमचा दुसरा व्लॉग आहे. हा एवढा लांब आलो आहोत तर पाहून गेलं पाहिजे ना, हो ना?
हा?
एवढा दूरवर आलो तर आपण.
नक्कीच गोष्टी सगळं बघायचं.
हां, मग आपण गाडीमध्ये बसून सरळ हॉटेलवर गेलो असतो.
आलेलो आहे तर बघू. अच्छा समोर समोर पण
Yes yes yes
आपल्याविषयी चांगलं चांगलं बोल, आलो ते चांगलं बोल, त्यांच्याविषयी काही नाही बोल.
yes yes. April महिन्यामध्ये किंवा जून फुलं वगैरे असते.
फुलं वगैरे आले.
पहा मंडळी, तिथे आतमध्ये छोटीशी शॉपिंग पण करू शकतात.
बोलत होते गोरीवाले वाले एवढे काही नाहीये बरं हे.
हां, हो हो.
ठीक आहे, त्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या पॉईंटने मांडलेलं आहे. मंडळी, वरती खूप अजूनही जाऊ शकतो आपण, पण खूप मोठं garden आहे आणि वेळेच्या अभावी आम्हाला अर्ध garden पाहूनच खाली उतरायचं आहे. पाहू शकता. चला,
वरती वरती कॅमेरा, वरती कॅमेरा एकदम वरती दिसला पाहिजे. हा, असा तुझा चेहरा झाकला गेला चालते. रेडी?
यस, पहा मंडळी, मंडळी आता आम्ही खाली उतरत आहोत. याच्या पुढे अजून या रोडच्या बाजूला अजून एक चांगलं व्ह्यू आहे, ते तुम्हाला दाखवतो. चला मंडळी, तुम्हाला ह्याच्या समोर एक चांगला तळ्याचा व्ह्यू आहे, म्हणजे एक चांगला पॉईंट आहे, ते तुम्हाला दाखवतो. मंडळी, वरून खाली पाणी या इथून खाली येतं, इथून खाली ह्या तळ्याला जातं. चला तुम्हाला समोरचं दाखवतो. मंडळी, या garden बद्दल तुम्हाला सांगितलं होतं ना, Mughal garden Nishat Nishant shopping complex आहे.
शांत ना.
हो, पाहू शकता लाकडाचं किती छान तयार केलं. हे बघा, काही युनिक वस्तू इथे मिळतात, बदाम, शॉल, वेगवेगळ्या प्रकारचं. हा पॉइंट खूप छान आहे, ते तुम्हाला दाखवतो. हा मंडळी, किती छान व्ह्यू आहे, लाकडाने तयार केलेला. हो, ह्याला सेफ सुरक्षित काही नाही. हे पहा, तर मंडळी, तुम्हाला हा मुगल गार्डन श्रीनगर काश्मीरमधलं दाखवलेलं आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि इथलं जवळचं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स पण दाखवलेला आहे. तर आमचा आता ब्लॉग इथेच आम्ही थांबवणार. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.